न्हावा गावदेवीची भव्य यात्रा मोठ्या भक्तिभावाने साजरी महाराष्ट्राला तीर्थक्षेत्रांची विशेष परंपरा लाभली आहे या परंपरेनुसार विविध ठिकाणी जागृत देवस्थाने आहेत एन पी टी बंदर घारापुरी अर्थात एलिफंटा लेणी यामधील न्हावा गावातील मंदिर महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे गावदेवीची यात्रा चैतशुद्ध कृष्ण पक्ष ए बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली तर पालखी सोहळा गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घेतले व हजारो भाविकांनी यात्रेचा आनंद लुटला ग्रामस्थांनी जत्रेची विशेष तयारी केली होती ग्राम सुधारक मंडळ न्हावे कमिटी गजानन पांडुरंग म्हात्रे अध्यक्ष जयेंद्र जनार्दन पाटील उपाध्यक्ष निलेश हरिश्चंद्र भोईर उपाध्यक्ष प्रेमनाथ नामदेव म्हात्रे उपाध्यक्ष सतीश दत्ताराम भोईर उपाध्यक्ष विनोद एकनाथ पाटील खजिनदार अनंत लहू मात्रे सह खजिनदार सदानंद जगजीवन पाटील सह खजिनदार विशाल लक्ष्मण ठाकूर सह खजिनदार विजेंद्र गणेश पाटील सरपंच राजेश गणेश मात्रे उपसरपंच लहरी पाटील सुहास पाटील मनीष गणेश भोईर अशोक दामू भोईर आणि सदस्य तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली आहे तसेच पालखी सोहळ्यासाठी मुंबई ठाणे पनवेल तसेच उरण तालुक्यातील आगरी कोळी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित राहिले गावदेवीचे देऊळ गावकऱ्यांच्या सहभागाने बांधण्यात आले आहे ही देवी नवसाला पावते म्हणून महाराष्ट्र व परराज्यांतूनही अनेक भाविक येथे दर्शनाला येतात गावदेवीची प्रसन्न व लोभस्वाने रूप प्रत्येक भक्ताने एकदा तरी डोळे भरून पाहावे असे सर्वांना वाटते सर्व भक्तांनी आरोग्य सुखशांती प्रदान करण्याची विनंती देवीला केली असे सदर गावचे सुपुत्र अशोक भोईर यांनी बोलताना सांगितले